पनवेल आणि कर्जत दरम्यानचा एकोणतीस पूर्णांक सहा किलोमीटर लांबीचा रेल्वे कॉरिडॉर प्रकल्प आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून याचे सुमारे ऐंशी टक्के काम पूर्ण झाले आहे. येत्या काही महिन्यात ही मार्गिका पूर्णपणे तयार होण्याची शक्यता आहे. दोन हजार सातशे ब्याऐंशी कोटी रुपये खर्च करून उभारण्यात येत असलेला हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर सी आर एम सीच्या चाचण्या पार पाडतील आणि मध्य रेल्वेकडून नवीन टाइम टेबल जाहीर करून प्रवाशांसाठी ही मार्गिका सुरू केली जाईल. त्यामुळे आगामी वर्षात पनवेल ते कर्जत प्रवास अधिक जलद आणि सोपा होणार आहे. ही चौथी मार्गिका तयार झाल्यावर पनवेल ते कर्जत प्रवासाचा वेळ अवघ्या तीस मिनिटांवर येणार आहे. प्रकल्प तयार झाल्यानंतर पनवेल, मोहोपे, चिखले चौक आणि कर्जत या पाच स्थानकांवर थेट रेल्वे सेवा उपलब्ध होणार आहे. ही मार्गिका मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. प्रवाशांना कर्जतहून पनवेल मार्गे हार्बर लाईनचा वापर करून मुंबई सी एस एम टीपर्यंत सहज पोहोचता येणार आहे, ज्यामुळे कर्जतवासियांच्या प्रवासात अंदाजे पंचवीस मिनिटांची बचत होणार आहे. सध्या जलद लोकलने कर्जत ते सी एस एम टी प्रवासाला दोन तास तर धीमी लोकलने पूर्ण तीन तास लागतात. त्यात रेल्वेच्या खोळंब्यामुळे प्रवासाचा वेळ आणखी वाढतो. हा प्रकल्प पूर्ण होताच प्रवाशांच्या वेळेची मोठी बचत होणार आहे. सध्या प्रकल्पाचे पायाभूत काम जवळपास पूर्ण झाले आहे. तीन बोगद्यांचे काम यशस्वीपणे पूर्ण झाले आहे. फ्लायओव्हरवरील गर्डर लॉन्च केले गेले आहेत आणि मोहोपे स्थानकावर इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंगचे काम यशस्वीरित्या पार पडले आहे. तसेच ट्रॅक आणि ओव्हरहेड इलेक्ट्रिक काम पूर्ण करण्यासाठी एम आर व्ही सीने बेलापूर ते पनवेल दरम्यान मेगा ब्लॉक घेतला होता, ज्यात ट्रॅकची बॅलास्टिंग आणि टॅपिंग कामे पूर्ण झाली. पनवेल कर्जत कॉरिडॉरमुळे नवी मुंबई, रायगड आणि आसपासच्या भागातील रेल्वे कनेक्टिव्हिटी सुधारेल. मुंबई आणि उपनगरातील वाढत्या प्रवासी ताणाचा विचार करता या मार्गिकेमुळे प्रवाशांना जलद, सुरक्षित आणि आरामदायी प्रवासाची सुविधा मिळेल. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पनवेल कर्जत प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी होईल आणि प्रवाशांचा वेळ वाचवण्यासाठी हे एक मोठे पाऊल ठरेल.